महामंडळाचं कार्यालयाचं उद्घाटन झालं ही बातमी सुद्धा कोणी प्रसिद्ध केली नव्हती. कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे या बातमीला कोणी महत्व सुद्धा दिलं नव्हतं. सगळ्या सदाशिव पेठेमध्ये अजित पवारांच्या विरोधात चर्चा होती. सगळ्या नारायणपेठ असेल तिकडे कोथरूड पर्यंत, कारण कोथरूडमध्ये मतदार त्यांचा जास्त आहे. प्रचंड सगळ्यांना हळहळ वाटत होती की दादानी मेधाताईंसाठी थांबायला पाहिजे होतं. फक्त खासदारांना वेळेवर येऊ न देता त्यांच्या येण्याच्या अगोदर ज्या पद्धतीनं दादानी त्या महामंडळाच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं, महामंडळ चालल की नाही, त्याला पैसे असतील की नाही, किंवा त्याच्यात किती समाजाचं हित त्यांच्या साधलं जाईल माहित नाही. कारण आतापर्यंत कित्येक महामंडळ स्थापन झाली, एक छदाम सुद्धा बऱ्याच ठिकाणी खर्च झालेला नाही. फक्त आणि फक्त एका ब्राह्मण खासदारांना, सन्मान्य मेधाताईंना येऊ न देता उद्घाटन केलं गेलं, त्याची चर्चा जास्त झाली. मग लोकांना कळालं की अरे इथं तर परशुराम महामंडळाचं त्या ठिकाणी उद्घाटन होतं. उद्घाटनाला बोलवलं नाही म्हणून पुण्याच्या ब्राह्मण खासदार नाराज झाल्या. अजितदादा नेहमी स्वतःचं क्रेडिट मिळवण्यासाठी, खाण्यासाठी किंवा मी कसा कार्यतत्पर आहे हे दाखवण्यासाठी मेधाताईंवर अन्याय करू शकतात असं एकाही पुणेकरांना वाटत नाही. पण मेधा कुलकर्णीच्या येण्याच्या अगोदर, पुण्याच्या लाडक्या खासदार येण्याच्या अगोदर महामंडळाच्या कार्याचं उद्घाटन झालं. जे कार्यालय स्वतः कुलकर्णीताईंनी सांगितलं, एकमेव मी पुण्यामध्ये ब्राह्मण खासदार आहे, म्हणजे ब्राह्मण असण्याचा त्यांना अभिमान तर आहेच, परंतु ज्या परशुराम महामंडळाची मागणी कुणी पण केलेली नाही हो, एकाही ब्राह्मणाने ब्राह्मणांसाठी परशुराम महामंडळ स्थापन करा अजिबात केलं नाही. पण ब्राह्मण मुख्यमंत्री सत्तेमध्ये असल्यामुळं ते शक्य झालं आणि त्यांनी त्यांच्या फायद्यासाठी केलं. याच्याबद्दल आपल्याला काही वाईट वाटायची गरज नाही. पण सकाळच्या गडबडीमध्ये कार्यकर्त्यांची, नेत्यांची, अधिकाऱ्यांची धावपळ आणि नियोजित कार्यक्रम पत्रिका छापलेली असताना उद्घाटनाचं क्रेडिट भविष्यात आपल्याला सुद्धा मिळालं पाहिजे ही प्रत्येक राजकीय पक्षाची नैतिक इच्छा असते. पण दादांना परशुरामाच्या महामंडळाच्या आणि ब्राह्मणांच्या हिताच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी कुणाला सुद्धा सोबत घ्यायचं नव्हतं का? अजितदादांनी जी वेळ ठरवली होती आणि दिली होती त्याला मेधाताई वेळेवर उपस्थित राहिल्या नाहीत, म्हणून पुण्यामध्ये एक राजकीय खळबळ झाली आणि त्याच्या लोकांमध्ये चर्चा, बातम्या किंवा मग एखादी बातमी दाबण्यासाठी दुसरी बातमी क्रिएट करण्यात आली, असं सुद्धा काही आहे का? या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायचोय. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde पुण्यातून बोलतोय आणि पुण्यामधून जी चर्चा करतोय ती महाराष्ट्रामध्ये एक वेगळी चर्चा असते आणि मी वाचा फोडण्याचं काम करतोय, मी सत्यता समोर आणण्याचं काम करतोय. मी काय शोधपत्रिका कारिता करत नाही किंवा मी शोध पत्रकार सुद्धा नाही, मी फक्त डिग्री घेतलेला पत्रकार आहे. पण ज्यांच्या बुद्धीवर वैचारिक जळमट आलेली आहे, ज्यांचा मन, मणका, मेंदू, मस्तक सशक्त आहे पण त्याचा वापर होत नाही आणि ज्याचं स्वतःच्या धडावर स्वतःचं डोकं असून सुद्धा वापरत नाही, ते आमच्या सगळ्या समाज बांधवांना जागृत करण्यासाठी बहुजन समाजाचं प्रबोधन व्हावं ही महापुरुषांची विचारधारा लोकांसमोर मांडण्यासाठी साध्या आणि स्पष्ट शब्दात हा शिंदे बोलतोय आणि शिंदे बोलत राहणार, म्हणून ह्या मुद्द्यावर मी बोलतोय. प्रत्येक समाजाचं महामंडळ राज्य सरकारच्या वतीनं काढण्यात आलं. 3.5% समाज आहे ब्राह्मण, परंतु अख्ख्या महाराष्ट्रावर नाही. थांबा, देशावर त्यांची सत्ता आहे, त्यांचीच आयडियोलॉजी आज या देशाच्या किंवा राज्याच्या सत्तेमध्ये कॅपिटल पॉलिटिकल लीडरशिप म्हणून उदयास आली. राज्याचा मुख्यमंत्री ब्राह्मण आहे. राज्यामध्ये ब्राह्मण महामंडळ आता परशुरामाच्या निमित्तानं स्थापन केलं. त्या परशुरामाचा इतिहास काय? ज्या स्वतःच्या आईला सुद्धा त्यांनी सोडलं नाही, त्या परशुरामाच्या नावाने महामंडळ स्थापन करण्यात आलं. ते त्या समाजाच्या हितासाठी चांगली गोष्ट आहे, त्यांच्यासाठी केलं तर बिघडलं कुठं? तरी सुद्धा माझं ठाम मत आहे, ज्या ब्राह्मण समाजाच्या नेत्या म्हणून, प्रतिनिधी म्हणून त्यांनी स्वतः विधानसभेच्या वेळेस त्यांना तिकीट मिळालं नाही, डावललं गेलं, पहिल्यांदा मिळालं नाही, दुसऱ्यांदाही मिळालं नाही, नाराज होत्या. कुलकर्णीताईंनी सांगितलं की हा समस्त ब्राह्मण समाजावर केलेला अन्याय. ब्राह्मण संघटना त्यांच्या बाजूने उठल्या, एक तरी ब्राह्मण आमदार या पुण्यातून दिला गेला पाहिजे. आमदार दिला नाही परंतु खासदार केलं गेलं. आज त्याच ब्राह्मण खासदारावर त्यांनी सांगितलंय, मी एकमेव ब्राह्मण खासदार असून सुद्धा परशुराम महामंडळाच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला मला बोलवलं गेलं नाही, हा माझ्यावर केलेला अन्याय आहे. आणि ही गोष्ट खरी आहे.
पण हा अन्याय पहिल्यांदा झालाय का? याच्या अगोदर सुद्धा झालाय की नाही? याच्या अगोदर सुद्धा ताई नाराज होत्या. ताईंनी याच्या अगोदर सुद्धा जो पक्षांतर बंडाळी होती, ब्राह्मण समाजाचेच घाईसास यांचं हॉस्पिटलवर आणि त्यांच्या नावानं त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते ज्यावेळेस आंदोलन करत होते, तोडफोड करत होते, एकमेव त्यांना मंगेशकर हॉस्पिटलच्या सन्मानार्थ घैसासच्या हितासाठी, केळकरांना वाचवण्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीचं नियोजन केलं होतं, या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांनी मात्र नाराजगी दाखवली. हे सगळ्यात मोठं चर्चेचा विषय आहे. मला हे आपल्या समोर मांडायचं आहे. आज दिवसभर पुण्यामध्ये महामंडळाचं कार्यालयाचं उद्घाटन झालं ही बातमी सुद्धा कुणी प्रसिद्ध केली नव्हती. कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे या बातमीला कुणी महत्व सुद्धा दिलं नव्हतं, कारण असे दररोज अजित दादा किती उद्घाटन करून पुढे जात असतील याची चर्चा मात्र पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे असते. परंतु फक्त खासदारांना वेळेवर येऊ न देता त्यांच्या येण्याच्या अगोदर ज्या पद्धतीनं दादानी त्या महामंडळाच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं, महामंडळ चालल की नाही, त्याला पैसे असतील की नाही, किंवा त्याच्यात किती समाजाचं हित त्यांच्या साधलं जाईल माहित नाही. कारण आतापर्यंत कित्येक महामंडळ स्थापन झाली, एक छदाम सुद्धा बऱ्याच ठिकाणी खर्च झालेला नाही. हा इतिहास असताना सत्ता त्यांचे, लोक त्यांचे, त्यांच्यासाठी खर्च करतील अशी शक्यता नाकारता येत नाही. त्याच कार्यालयाचं उद्घाटन फक्त आणि फक्त एका ब्राह्मण खासदारांना, सन्मान्य मेधाताईंना येऊ न देता उद्घाटन केलं गेलं. त्याची चर्चा जास्त झाली. मग लोकांना कळालं की अरे इथं तर परशुराम महामंडळाचं त्या ठिकाणी उद्घाटन होतं, दादांनी त्यांना वेळ नाही. सगळ्या सदाशिव पेठेमध्ये अजित पवारांच्या विरोधात चर्चा होती. सगळ्या नारायणपेठ असेल तिकडे कोथरूड पर्यंत, कारण कोथरूडमध्ये मतदार त्यांचा जास्त आहे. प्रचंड सगळ्यांना हळहळ वाटत होती की दादानी मेधाताईंसाठी थांबायला पाहिजे होतं, पण दादा थांबलेच नाही. दादांना वाटलं की नाही नाही, मी आता कोणाची वाट नाही बघत. दादांच्या त्या स्वभावापुढं मेधाताई थांबतील, त्या ताकदीच्या सडेतोड नेत्या कसल्या. आणि त्यांनी बोलून दाखवलं की दादाने माझ्यासाठी थांबायला पाहिजे होतं. एवढं त्या बोलून गेल्या. ज्या पद्धतीनं बातम्या रन झाल्या, दादांना परत तिथं वापस यावं लागलं आणि त्या कोनशिलेच्या शेजारी मेधाताईंसोबत त्यांनी तो उद्घाटन झाल्याचा परत एकदा फोटो त्यांना माध्यमांना द्यावा लागला. याचा अर्थ असा आहे की सध्याच्या फडणवीस, शिंदे आणि पवार सरकारमध्ये फारसं अलबेल दिसत नाही. मै बडा की तू बडा, मी सत्तेत की तू सत्तेत, मी पुढे की तू पुढे, याची जी स्पर्धा लागलेली आहे त्या स्पर्धेमध्ये दादा पास होण्यासाठी धडपड करतायत आणि फडणवीस साहेब सत्तेमध्ये राहण्यासाठी प्रयत्न करतायत आणि शिंदे साहेब मात्र वेळोवेळी नाराज असल्याचं दाखवतायत. हे सध्याच्या युती सरकारचं त्या ठिकाणी.